नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा माझे काय उद्योग चालले. खरं तर ना ही खूप जुनी गोधडी आहे, म्हणजे खूप म्हणजे तशी फार जुनी नाही आहे, परंतु तरी नाही म्हटलं तरी 3-4 वर्षापूर्वीची जुनी गोधडी आहे. आणि त्याचे हे जे वरचे पदर आहेत ना, हे बघा, हे असे म्हणजे वर जी साडी लावलेली होती ती याची मध्ये मध्ये बऱ्यापैकी फाटलेली आहे. ही बघा, ही अशी. तर आता आतले पदर ह्याचे खूप चांगले आहेत. हा ह्याचा आतला पदर आहे, म्हणजे या बाजूचं सगळं मी वरचं काढून घेतलंय, त्यामुळे तुम्ही इथे आतमध्ये बघू शकता. हे आतमध्ये खूप छान आहे याचं आतलं. याला काही लोक पदर म्हणतात, काही पालव म्हणतात, माहिती नाही, आमच्याकडे ह्याला पदरच म्हणतात, त्यामुळे मी पदर म्हटलं. तर आता काय करायचं माहितीये का, हे वरचं जे आहे ना हे याचं असं नुसतं फाडलं तरी हे फाडून निघतं. हे बघा, हे असं असं ओढलं ना तरी हे निघतं. तर हे सगळं काढायचं आणि हे काढल्यानंतर आतमध्ये याच्या 3 पदर राहतात. हे बघा, हा एक, हे बघा, हे काढल्यानंतर याच्या आतमध्ये असे 3 पदर राहतात, म्हणजे साड्यांचे 3 तुकडे राहतात थोडक्यात गोधडीच्या आकाराचे. मी तुम्हाला अगदी हे सोप्या भाषेत सांगते, ते पदर पालव वगैरे जाऊ दे. तर हे वरचं फाटकं आहे ना, हे काढून टाकायचं. आणि त्यानंतर मग जर तुम्हाला ही 6 पदरी बनवायची असेल तर 6 पदरी बनवता येते, 5 पदरी बनवायची असेल तर 5 पदरी पण बनवता येते. आमच्याकडे अशी पद्धत आहे की आमच्याकडे ना सगळ्या ज्या गोधड्या असतात त्या शक्यतो आम्ही साड्यांपासूनच बनवतो आणि त्यासुद्धा सुती साड्या असतात, कारण आमच्या घरात सुती साड्या नेसणारे भरपूर लोक आहेत. म्हणजे आधी माझ्या आई आणि सासूबाई तर होत्याच होत्या, मी स्वतः सुद्धा घरात बऱ्याच वेळा सुती साड्या वापरते. आणि त्या ज्या सुती साड्या आहेत ना त्या साधारण 3 ते 4 महिने जर तुम्ही वापरल्या तर त्यानंतर मात्र त्या वापरायच्या नाही, कारण त्यानंतर मग त्याला गोळे यायला लागतात आणि त्याची गोधडी पण चांगली, म्हणजे गोळे यायला लागतात म्हणण्यापेक्षा त्या हळूहळू आपल्या वापरून वापरून खराब होतात, त्याचा रंग पण उडून जातो. त्यामुळे 2 ते 3 महिने वापरल्यानंतर त्या साड्या गोधड्या शिवायला आपण काढून घ्यायच्या. आणि आमच्याकडे 5 किंवा 6 पदरीच गोधडी शिवतात, म्हणजे माझी आई पण तसंच करायची, खूप जाड गोधडी आमच्याकडे शिवत नाही. याचं कारण असं आहे की मी गोव्याची आहे आणि गोव्याला ना प्रचंड पाऊस असतो, प्रचंड म्हणजे प्रचंड, म्हणजे एकदा सुरू झाला की पाऊस थांबता थांबत नाही तिकडे. तर त्यामुळे तिकडे अशा पातळ गोधड्या शिवायचीच पद्धत आहे आमच्याकडे. त्यामुळे आम्हाला तशीच आता सवय झाली. जर ज्या वेळेला कधी थंडी वगैरे असते ना त्यावेळेला आम्ही एकाऐवजी 2 गोधड्या 3 गोधड्या हव्या तेवढ्या घेतो, पण त्या आमच्या सगळ्या 5 किंवा 6 पदरी असतात. जाड गोधड्या आम्ही कधीही शिवत नाही. आणि होतं असं की या गोधड्या पातळ असल्यामुळे आपल्याला 3 फायदे मिळतात. पहिली म्हणजे पावसाळ्यात ज्या वेळेला आम्ही गोधडी धुतो तर त्या गोधड्या पटकन वाळतात ज्या पातळ असतात.
थंडीत तुम्हाला थंडी वाजते तर तुम्ही 2, 3, 4 कितीही गोधड्या घेऊ शकतात. आणि उन्हाळ्यात ह्याचा अजून छान फायदा असा होतो की उन्हाळ्यात आपण एखादंच पांघरून घेतो, ते सुद्धा की काहीतरी आपल्याला सवय असते पांघरून घ्यायची म्हणून आपण घेतो अंगावर. मग त्यावेळेला त्या जाड गोधड्या काही अंगावर घेतल्या जात नाहीत, कारण प्रचंड उकाडा असतो आणि आमच्या गोव्यात तर असतोच असतो, समुद्रकिनाराजवळ असल्यामुळे भरपूर उकाडा तिथे असतो. मग त्यावेळेला ही अशी एक आपली गुडघ्यापासून खाली एक काहीतरी पांघरूण हवंय या हिशोबाने ही पातळ गोधडी खूप छान उपयोगी पडते. तर हा सगळा विचार करता आमच्याकडे आता सगळ्यांना अशीच सवय झाली आहे की गोधडी शिवायची म्हणजे ती पातळ शिवायची, फार फार 5 ते जास्तीत जास्त 6 पदरी, त्याच्यापेक्षा जाड गोधड्या आम्ही कधीच शिवत नाही. त्यानंतर आमच्याकडे कुठल्याही गोधड्यांना तुम्हाला गोठ सापडणार नाही. गोठ लावतात, मला मध्ये कमेंट पण आल्या भरपूर की तुम्ही एवढी छान गोधडी एक मी शिवली ना आत्ता हल्ली 1.5 पटीची, तर त्याला तुम्ही गोठ का नाही लावला, गोठ लावला तर छान दिसली असती. पण नाही मैत्रिणींना, आमच्याकडे ना गोठ लावलेल्या गोधड्या कुणाला आवडतच नाही. म्हणजे आम्हाला लहानपणापासून गोठ लावलेल्या गोधड्या वापरायची सवयच नाही. आमच्याकडे गोठ लावतात फक्त दुपट्यांना, दुपटी जी आपण लहान बाळांची शिवतो ना त्याला मात्र आमच्याकडे गोठ लावतात, पण आमच्याकडे कुठल्याही गोधडीला तुम्हाला गोठ दिसणार नाही. आणि अगदीच जर मोठं दुपटं केलं, म्हणजे आधी माझी आई करायची की आमच्या फ्रॉकचे वगैरे जे फ्रॉक किंवा जे असं काही असायचं ना, तर त्याचे तुकडे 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 कापून ते रंगीबेरंगी त्याचे चौकोनी त्रिकोणी जे काय असतील ते तुकडे कापून ती त्याचं असं मोठं दुपटं बनवायची. त्याला आमच्याकडे कपियाळं म्हणतात. लहान तुकड्यांपासून बनवलेलं ते मोठं दुपटं म्हणजे ते कपियाळं. तर ते जेव्हा मात्र करायचो त्यावेळेला मात्र आई त्याला गोठ वगैरे लावायची. तर थोडक्यात काय, जास्त पालझाड मी लावत नाही. तर अशा प्रकारे आता ही या गोधडीला मी नवीन रूप देणार आहे. म्हणजे काय करणार, याचा हा जो वरचा पदर आहे ना, हा जो मध्ये मध्ये फाटलेला आहे बऱ्यापैकी, हा सगळा मी असा फाडून काढून टाकणार. हे बघा, हा आपोआप असा फाडला जातो, कारण आमच्याकडे ज्याला जास्त मशीनवर जेव्हा आम्ही शिवतो ना तर त्याला आम्ही जास्त चौकोन वगैरे असे काही करत बसत नाही, सरळ उभ्या टिपा तरी मारतो किंवा आडव्या टिपा तरी मारतो. कारण ह्या साड्यांचे जे कपडे असतात ना ते अखंड कपडे असतात, त्यामुळे ह्याला उभं आडवं असं करून ते चौकोन करा, ते डिझाईन करा अशी काही गरज नाही नसते. आणि बाहेरच्या गोधड्या तर आम्ही म्हणजे मी कधीही कुणाच्या शिवायला घेतच नाही, ज्या काय शिवते त्या माझ्या घरातल्याच शिवते, जे काय रिपेअरिंग असते ते माझ्या घरातल्या गोधड्यांचंच मी करत असते. तर हे अखंड कपडे असतात, इथे आता तुम्ही बघू शकता अख्खी साडीच्या साडी मी वापरलेली आहे. ज्या जुन्या आम्ही वापरून, ज्या 2-3 महिने वापरून ज्या जुन्या झालेल्या असतात त्याच्याच आम्ही गोधड्या शिवतो. आणि जर जुन्या कपड्यांची आम्हाला गोधडी करायची असेल तर त्याचे आम्ही तुकडे तुकडे करून मी मगाशी सांगितल्यासारखं ते कपियाळं आम्ही करतो, थोडक्यात दुपटं करतो. ते कसंही एक आडवं उभं कसंही तरी जोडायचं आणि त्याला एक चौकोनी किंवा असा लांबट आपला आयताकृती आकार देऊन ते अंथरण्यासाठी आम्ही वापरतो, पांघरायला नाही. कारण आमच्या दृष्टीने की त्याला ऊब फारशी नसते, जशी या साड्यांच्या गोधडीला ऊब असते तशी त्या कपियाळाला ऊब नसते, त्यामुळे आमच्याकडे ते अंथरायला वापरतात. तर त्या कपड्यांचा वापर आम्ही जुन्या कपड्यांचा तशा पद्धतीने करतो किंवा त्याच्यापासून मग पायपुसणी म्हणा किंवा अजून काही वेगळा उपयोग आम्ही करतो. तर गोधडीला मात्र आमच्याकडे ह्या अशा अखंड सुती साड्याच वापरल्या जातात. त्यामुळे हे जे आहे ना, हे वरचं असं आता मी पूर्णपणे फाडून टाकणार. हे बघा, हे असं जे फाटलेलं ऑलरेडी बऱ्यापैकी आहे, तर आतले हे 3 पदर मी तसेच ठेवणार आहे. आत्ता तुम्हाला मी दाखवले 3 पदर, हे बघा, हे आता साड्यांचे 3 पदर म्हणजे एका साडीचे 2 तुकडे केल्यानंतर होतो तो एक पदर, म्हणजे एका साडीचे 2 पदर होतात थोडक्यात. तर असे हे 3 आहेत. आता याच्यावर मी ही बघा माझ्याकडे तुम्हाला दाखवते मी, ही साडी आहे, ही सुती साडी आहे, ही पण माझीच साडी आहे. तर या साडीचे मी पुन्हा 2 अखंड तुकडे कापणार. हे बघा, म्हणजे बरोबर मधोमध कापणार आणि याचे 2 तुकडे करणार. आणि परवा जी मी 1.5 पटीची गोधडी, म्हणजे हे 2 झाले आणि ते 3 झाले, ते 3 पदर, हे 2 पदर. आणि हे जे परवा मी 1.5 पटीची गोधडी शिवली ना, त्यातनं असे हे उभे उभे काही तुकडे हे बघा असे राहिलेले आहेत. हे 3 एकमेकांना जोडले की अजून एक पदर माझा तयार होईल. अशा प्रकारे या जुन्या गोधडीला मी आता नवीन रूप देणार आहे. तर आता हे बघा, इथे तुम्हाला हे असं खाली दिसत असेल, हे मी आधी एका बाजूचं सगळं हे काढून घेतलेलं आहे, त्यामुळे ही बाजू माझी सगळी आता हे तुकडे कापून तयार आहे. आणि आता फक्त ह्या बाजूचं राहिलंय थोडंसं, तर हे सगळं असं फाडून काढून याला मी नवीन रूप देणार आहे. तर हे सगळं काढून झाल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा दोन्ही बाजू दाखवते आणि त्यानंतर मग गोधडी ही मी कशी मांडणार ते पण दाखवते. म्हणजे याच्या आतून सॉरी याच्या बाहेरून मी त्या साडीचे पदर लावून नवीन गोधडी कशी तयार करणार आहे ते पण दाखवते.
हे बघा, आता या दोनही बाजूंचे फाटलेले जे तुकडे होते ना ते मी पूर्णपणे काढून ह्या दोनही बाजू क्लीन केलेल्या आहेत. याला आता कुठेही फाटका असा तुकडा नाही आहे. आणि हे जे आतलं अस्तर आहे, म्हणजे आधीच्या गोधडीतलं जे आतलं जे लायनिंग आहे हे बघा, ते सगळं आता क्लीन झालेलं आहे. असं कुठेही एखादं राहिलं असेल तर मी ते आता जोडता जोडता काढून टाकणार आहे. हे बघा, हे पूर्ण आता क्लीन झालेलं आहे. समजा असं कुठे मध्येच सापडलं तर ते काढून टाकून द्यायचं. आपल्याला
नवीन गोधडी मांडायची आहे याची, परंतु त्याआधी इथे कडेला जे फाटकं आहे ना ते मात्र आपल्याला आता थोडंसं क्लीन करून घ्यावं लागेल. हे असं जास्त काही कापत बसायची गरज नाही, कारण तसंही ते आतमध्ये जाणार आहे.
आता ही जी साडी मी मगाशी तुम्हाला दाखवलेली होती तर ती साडी आता या गोधडीपेक्षा साधारण एक 3 इंच आपण जास्त घेणार आहोत. इथून मोजत जायचं असं आणि हे बघा, तर साधारण इथपर्यंत अंदाजाने घ्यायचं आणि इथे ही साडी फोल्ड करून आपण ही साडी मधोमध कापणार आहोत. हे बघा, त्या हिशोबाने बघितलं तर आता या गोधडीच्या मापाचीच ही साडी आहे, त्यामुळे जास्त याला काय करायची पण गरज नाही, यातला तुकडा शिल्लक राहणारच नाही. तर ही आता आपण मधोमध कापून घेऊ. हे बघा, असं पकडायचं आणि नुसतं हे असं फाडून घ्यायचं. झाले याचे आता समान 2 तुकडे झाले. आता आपल्याला खाली एक जाड काहीतरी अंथरायला लागेल. सतरंजी अंथरते. सगळ्यात आधी आपल्याला या साडीचा जो एक पदर आहे तो आपल्याला सुलट बाजू खाली आणि उलट बाजू वर असं व्यवस्थित बघून अंथरून घ्यायचंय. ही सिंगल गोधडी आहे, दीड पटीची गोधडी नाही, अगदी सिंगल एका साडीची गोधडी आहे. आणि ही साधारण ना तसं एका माणसाला पांघरायला पुरते, कमी वगैरे काही पडत नाही, व्यवस्थित पुरते. पण जर जाड माणूस असेल तर मात्र त्याला ती दीड पटीची गोधडी लागते. आता याला आपण ग्लू लावून घेऊ. आता हे जे आपण आतली अस्तर जी काढली होती त्या गोधडीची, ती आपल्याला याच्यावर व्यवस्थित ठेवायची आहे. पुन्हा याच्यावर आपल्याला ग्लू लावायचं आहे आणि आपण जे मागच्या गोधडीतले राहिलेले जे तुकडे आपण काढलेले होते ते तुकडे आपल्याला याच्यावर मांडायचे. आता हे जे तुकडे आपले राहिलेले होते ना, हे आपण आत घालू, म्हणजे थोडीशी जाड होते, 6 पदरी होईल ती. हे बघा, आता मला 2च तुकडे लागले, तिसरा लागलाच नाही, त्यामुळे 2च तुकडे मी अंथरलेत. आणि याच्यावर आता मी जे आपलं हे दुसरं हे जे कव्हर आहे ना, हे आता आपण त्याच्यावर वरती घालून घेणार आहोत. त्याआधी मी त्याला ग्लू लावून घेणार, म्हणजे ते चिकटतं व्यवस्थित, नाहीतर मग ते दोऱ्याने शिवत बसायला तेवढा वेळ पण भरपूर जातो. त्यामुळे मी ग्लू लावून घेऊनच आता हा दुसरा शेवटचा जो आपला हे आहे तो अंथरणार आहे.
हे बघा, आता हा शेवटचा थर पण मी अंथरून घेतला. आता हे आपल्याला उलटं करायचं आहे आणि उलट्या बाजूनी जर कुठे त्याला चुण्या असतील तर त्या आताच नीट करून घ्यायच्या. त्यानंतर ही आपली गोधडी मशीनवर नेऊन शिवण्यासाठी तयार असेल. तर आता ही मी उलटी करून त्याच्या मागे काही चुण्या असतील तर काढते आणि मशीनवर आपण हे शिवायला घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली आता ही गोधडी मांडून पूर्णपणे तयार आहे आणि आज ही मी अशीच गुंडाळून ठेवणार आणि उद्याच्या भागात मग तुम्हाला मी ती शिवल्यानंतर त्याचा फायनल लुक दाखवते. शक्य झालं तर कडेनी जेव्हा मी ती दुमडेन त्यावेळेला तुम्हाला दाखवेन, कारण मधल्या उभ्या टिपा माझ्या मी मारून घेते आणि मग कडेनी मी जेव्हा दुमडेन ना त्यावेळेला तुम्हाला मी ते दाखवते. आत्ता काही हे शक्य होणार नाही, कारण हे फेविकॉल जे लावलेलं असतं ना, हा ग्लू थोडाफार वाळला की जरा बरा असतो. तर आता ही फक्त कशी गुंडाळून ठेवायची इथपर्यंत आपण बघू. आता हे लावून झालेलं आहे आपलं. तर हे बघा, ही अशी गुंडाळायची, ही अशी, म्हणजे उद्या जेव्हा आपण मशीनवर बसू त्यावेळेला आपल्याला ती उलगडून शिवायला बरी पडते. हे असं करून बाजूला ठेवून द्यायची. बघा, आता मी काय करणार, हा खालचा पदर आहे आणि हा वरचा पदर आहे, तर हे दोनही इथे तुम्ही असे दुमडून, थोडेसेच दुमडून घ्यायचे आणि हे एकमेकांवर ठेवून याला अशी कडेने टीप मारायची. हे बघा, हे असं ठेवायचं आणि याच्यावरनं टीप मारून घ्यायची. हे बघा, इथे कॉर्नरला आल्यानंतर आता आपल्याला आडवी टीप मारायची आहे, तर त्यावेळेला हे पण असंच व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि याच्यावरनं टीप मारायची. इथे जरा नीट करून घ्यायचं हे असं.
हे बघा, अशा प्रकारे आता आपली ही संपूर्ण गोधडी शिवून तयार आहे. जशा दीड पटीच्या गोधडीला मी मध्ये उभ्या टिपा मारल्या होत्या तशाच या गोधडीला मी 2-2 इंचाच्या अंतरावर उभ्या टिपा मारून तुम्हाला फक्त शेवट दाखवला. आणि याला मी गोट नाही लावला म्हणून कुठे काही फरक पडलाय का? काहीही फरक पडलेला नाही. ही गोधडी तुम्ही आता अशीच वापरू शकता. तर हे बघा, ही अशी आता जुन्या गोधडी पासून नवीन गोधडी आपली तयार झाली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला गेल्यामुळे तुम्हाला ते बघायला मिळतील. चला तर आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. बाय.